MPSC MPSC.
IBPS Marathi व इंग्लिशच्या उभय पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स एबीसी एज्युकेशन ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर MPSC Chalta Bolta season 4च्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये सध्या आपण आलो आहोत नगर येथील सायंबर सरांच्या मास्टर माइंड अकॅडमीमध्ये. चला तर आपण कुठलाही वेळ वाया न घालवता थेट आपल्या स्पर्धेला सुरुवात करूया. परंतु स्पर्धेला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांना काही आपल्या स्पर्धेचे नियम सांगू इच्छितो. बघा, जो पहिला प्रश्न मी तुम्हा सर्वांना विचारणार आहे तर तो कॉमन प्रश्न राहील, म्हणजे ज्याला कोणाला प्रश्नाचं उत्तर येईल फक्त त्यानेच हात वर करून उत्तर द्यायचं, ठीक आहे. सामूहिक उत्तर द्यायचं नाही. सामूहिक उत्तर जर दिलं तर तो प्रश्न आपण बाद करू, ठीक आहे. आणि तुमच्या सामूहिक उत्तर देण्यामुळे जो विद्यार्थी एखादा जर चांदीच्या नाण्याजवळ गेला असेल तर त्याचा चान्ससुद्धा हुकू शकतो. त्यामुळे फक्त एकच करा की कोणी सामूहिक उत्तर देऊ नका, ज्याला उत्तर येईल त्याने हात वर करा, ठीक आहे. आणि जर त्या विद्यार्थ्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्याच विद्यार्थ्याला आपण दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारू आणि सलग तीनही प्रश्नांची अचूक उत्तरं आपल्याला मिळाली तर त्या विद्यार्थ्याला मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचा IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके, ठीक आहे. चला तर आता आपण स्पर्धेला सुरुवात करूया. सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, पुण्यश्लोक अहिल्यादेवीनगर, पुण्यश्लोक अहिल्यादेवीनगर या नगराचे प्राचीन नाव काय? एक महिना अगोदरचे नाव काय? सांगा सांगा, या पुढे सर.
प्राचीन नाव कळवली.
प्राचीन नाव कळोली असं म्हणणं आहे, बरोबर आहे का?
एक महिन्यापूर्वीचं अहमदनगर आहे आणि प्राचीन विचारलं तर कळवली.
नाही, प्राचीन नाव कळोली आहे का?
हो सर.
बरोबर आहे का? सांगा.
एक महिन्यापूर्वी अहमदनगर आहे आणि प्राचीन कळवली.
एक महिन्यापूर्वीचं, मी एक महिन्यापूर्वीचं विचारलं होतं अहमदनगर, यासाठी की मी सर्वांना कॉन्फिडन्स बघत होतो, सर्वांचा कॉन्फिडन्स आहे की नाही. पण काही हरकत नाही, सर्वांना असं वाटलं जर आपण एक महिन्यापूर्वीचं नाव सांगितली आपल्यावर कोणती कारवाई होते का काय, तर काही हरकत नाही मित्रांनो. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर पुढे या, तुम्ही या ना, पुढे या ना, या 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 ना, या ना. मी फक्त तुम्हाला थोडं कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केला होता. मी पाहत होतो की मुलांचा आत्मविश्वास किती आहे, पण मला असं वाटतं आपल्या प्रेक्षकांना सांगायचं की मुलांना थोडी भीती वाटली की अहमदनगर असं म्हटलं तर आपल्यावर सरकार कारवाई तर नाही करणार ना, तर काही हरकत नाही मित्रांनो. बघा, मी MPSC म्हणजे तुम्ही चालता बोलता म्हणायचं, ठीक आहे. MPSC MPSC. Sir नाव आपलं?
अविनाश कोलते.
तर अविनाश कोलते दादांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया.
तर सर मला सांगा तुम्ही, सोलापूर जिल्ह्यातील नान्नज अभयारण्य हे कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? सोलापूर जिल्ह्यातील नान्नज अभयारण्य हे कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? नुकताच कंबाईन राज्यसेवेला सुद्धा येऊन गेला प्रश्न आहे
सुतार.
हा. नाही सर, सुतार नाही. इकडे कोणाला येते सांगा इकडे सर, सांगा ना, सांगा ना.
मारडोक. मारडोक.
मारडोक उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या या सर पुढे या. तर प्रश्न असा होता की सोलापूर जिल्ह्यातील नान्नज अभयारण्य हे कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे आणि त्याचं उत्तर आहे माळढोक. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, रशियाच्या संसदेला काय म्हणतात?
No idea.
जसं आपल्या इकडे सर.
माजलीस.
नाही, माजलीस असं उत्तर नाही आहे याचं.
डुमा.
ड्युमा उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. तर प्रश्न असा होता की रशियाच्या संसदेला काय म्हणतात आणि त्याचं उत्तर आहे ड्युमा. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. सर मला सांगा, विधवा पुनर्विवाह कायदा कोणत्या सालचा आहे?
1854.
1854 उत्तर नाही आहे याचं.
1865.
नाही.
1856.
1856 उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. कशाचा अभ्यास करता तुम्ही?
कंबाईनचा.
कंबाईनचा अभ्यास करता. तर सर आता सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया पुन्हा. तर मला सांगा सर तुम्ही, भारतीय राज्यघटनेच्या सुरुवातीला समाविष्ट करण्यात आलेला आम्ही लोक हा शब्द कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतला आहे? भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याच्या सुरुवातीला समाविष्ट करण्यात आलेला आम्ही लोक हे शब्द कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आला आहे? आणि प्रश्न सरांसाठी आहे, सरांना जर नाही आला तर मी नक्कीच तुमच्याकडे वळतो. फक्त हातवर करून ठेवा.
VSA.
काय VSA नाही, त्यांना USA असं म्हणायचं आहे बहुतेक. आणि सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, USA अमेरिकामधून आम्ही लोक हा शब्द घेण्यात आले आहे. सर नाव आपलं?
ओंकार मेरड.
ओंकार यांनी दोन्ही प्रश्नांची सलग अचूक उत्तर दिले आहे मित्रांनो. आणि त्यांनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं तर त्यांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, भारताचा पहिला अर्थसंकल्प भारताचा, ठीक आहे, कोणी मांडला?
पहिल्या महिला का पुरुष?
एकदम सुरुवातीचा फर्स्ट पहिला जो अर्थसंकल्प मांडण्यात आला होता तो.
अर्थमंत्री होते आपले CD Deshmukh, Chintamanrao Deshmukh. तर मग त्यांनीच मांडला
नाही सर, सर्वात पहिला म्हणजे स्वातंत्र्याच्या आधी सर्वात पहिला.
स्वातंत्र्याच्या आधी.
येते सर? आठवते?
नाही आठवत.
इकडे कोणाला, या साईडला कोणाला येते? इकडे सर?
षण्मुख चेट्टी सर. स्वातंत्र्याचं का स्वातंत्र्य त्यांचा जन्मते पहिला अर्थसंकल्प मांडला.
स्वातंत्र्याच्या आधीचा सर. नाही सर, इंग्रज अधिकारी होते ते, त्यांचं नाव सांगा मला. इंग्रज अधिकारी, इंग्रज अधिकारी. तर बघा मित्रांनो, त्याचं उत्तर आहे जेम्स विल्सन. ठीक आहे, तुम्ही जे सर्व उत्तर सांगितले ते बरोबर आहे, परंतु आपल्याला भारत स्वातंत्र्य होण्या अगोदरचा उत्तर म्हणजे नाव पाहिजे होतं. तर प्रश्न असा होता मित्रांनो की भारताचा पहिला अर्थसंकल्प कोणी मांडला आणि त्याचं उत्तर आहे जेम्स विल्सन. तर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर पुन्हा एकदा आपण सर्वांसाठी पहिला प्रश्न घेऊया. परंतु बघा मित्रांनो, एक सूचना सर्वांसाठी की आपला हा जो शो आहे MPSC Chalta Bolta, तर हा यूट्यूबवर ABC Films या चॅनलवर अवेलेबल आहे. तर सर्वांनी आधी एकदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. काढा आत्ता आपला मोबाईल. तर बघा सर्वांसाठी पहिला प्रश्न पुन्हा एकदा. मला सांगा, महाराष्ट्रात चुनखडीचे प्रमाण सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यात आढळते? इकडे येते नाही?
यवतमाळ. यवतमाळ.
यवतमाळ. उत्तर अगदी बरोबर आहे सरांचं. सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. तर महाराष्ट्रात चुनखडीचे प्रमाण सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यात आढळते आणि त्याचं उत्तर आहे यवतमाळ. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही भारतीय राज्यघटनेच्या 12व्या अनुसूचीमध्ये, ठीक आहे, भारतीय राज्यघटनेच्या, आवाज येतो ना तिकडे मागे, भारतीय राज्यघटनेच्या 12व्या अनुसूचीमध्ये नगरपालिकांच्या किती कार्यांची यादी देण्यात आली आहे? सामूहिक उत्तर देऊ नका, सामूहिक उत्तर दिलं तर प्रश्न बाद करण्यात येईल आणि सरांचं सांगू नका सर उत्तर, ठीक आहे, सांगा.
18.
18 असं सरांचं म्हणणं आहे आणि सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. तर सर नाव आपलं?
नानाभाऊ शिंदे.
तर नानाभाऊ शिंदे. बघा माईकमध्ये आवाज येतो बरं सांगितलं तर, ठीक आहे. तर कृपया सर्वांनी कुजबूज करू नका आणि आता देऊ नका, नाहीतर सरांचा चान्स हेरावून घेऊ आपण तर तुम्ही उत्तर दिलं तर. तर सरांसाठी आता आपण शेवटचा प्रश्न घेऊया, जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी. सर तुमच्यासाठी प्राचीन भारताच्या इतिहासावरील प्रश्न आहे. मला सांगा, लक्ष द्या सर्वांनी मित्रांनो, फक्त कोणीही सामूहिक उत्तर देऊ नका. चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ कोणी लिहिला सर? चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ कोणी लिहिला?
नाही सांग.
आयडिया नाही? इकडे कोणाला माहिती आहे? चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ कोण लिहिला सांगा सर. कोणाला येत आहे?
नाही, मला नाही.
येते कोणाला इकडे? तर सांगा. हेमाद्री असं सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. या सर पुढे या. या या या. फक्त हातवर करून एकदम कॉन्फिडन्सने उत्तर सांगत चला, ठीक आहे. तर सर तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, मला सांगा अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे जुने नाव काय होते? सांगू नका कोणी, कृपया शांतता राखा, सरांसाठी प्रश्न आहे. अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीचे जुने नाव काय होते?
सर सय्यद अहमद खानाने स्थापन केले, पण
बरोबर आहे, सय्यद अहमद खानने स्थापना केली आहे. नाव सांगा.
मुस्लिम युनिव्हर्सिटीच असेल.
त्यांचं नाव नाही, हे नाव नाही आहे. येते
मग जुनं नाव नाही सांग, मद्रास काहीतरी असेल.
नाही? इकडे येते सर? नाही. इकडे बघा, अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे जुने नाव काय होते?
Muslim oriental education society.
नाही. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज. ठीक आहे, तर मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज असं या प्रश्नाचं उत्तर होतं मित्रांनो. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा रॉयल नेव्हीची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? रॉयल नेव्हीची स्थापना कोणत्या साली करण्यात आली?
1901.
1901. ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळी होऊ द्या. या मॅडम पुढे या, या या पुढे या, या ना या सर थोडं बाजूला. तर रॉयल नेव्हीची स्थापना 1901ला करण्यात आली असं ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा कैमूरच्या टेकड्या कोणत्या पर्वतरांगेत आढळतात? कैमूरच्या टेकड्या कोणत्या पर्वतरांगेत आढळतात? ताईंसाठी प्रश्न आहे.
नाही येत.
नाही, इकडे येते कोणाला? अच्छा, इकडे येते का? फायदा फायदा.
विंध्य पर्वतरांगा.
विंध्य पर्वतरांग असं सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. या सर. तर एक मिनिट, हे मागे घेतले का? आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. घ्या घ्या पटकवा. तुमच्यासाठी सर दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून.
Lord Mayo.
Lord Mayo सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी.
तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया आणि सरांनी जर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर सरांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही सध्या IBPSच्या क्षेत्रात प्रसिद्ध असलेलं पुस्तक. चला तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया आणि बघूया सर तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन पटकावतील का चांदीचं नाणं. तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा शिवसेना या राजकीय पक्षाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली?
1980, सॉरी 66 sir, 19 February 1966. 66 fix done करून टाका.
काय वाटते, बरोबर आहे का? तर मग जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो, सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. सरांना उत्तर येत होतं परंतु सर थोडं कन्फ्यूज झाले होते आणि आपण चांदी सरांना पटकवू की नाही या भीतीमुळे सरांचं उत्तर थोडं चुकलं होतं, पण काही हरकत नाही, शेवटी सरांनी फायनली उत्तर बरोबर दिले. तर सर नाव आपलं?
राठोड विशाल नवनाथ.
तर विशाल राठोड यांनी तीनही प्रश्नाचे अचूक उत्तर देऊन पटकावलाय चांदीचं नाणं. तर एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. तर आपल्या अकॅडमीचे संचालक माननीय सायंबर सर असे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी विशाल सरांना चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक द्यावं. सर पकडा सर, एक मिनिट थांबा थांबा, शो चालू आहे अजून, थांबून जा 5 मिनिटं. काय वाजवा मित्रांनो. चला तर मित्रांनो आता आपण बघूया मास्टर माइंड अकॅडमीमध्ये दुसरं चांदीचं नाणं जातं आहे का. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक पहिला प्रश्न, मला सांगा एशियन गेम्स 2022मध्ये, एशियन गेम्स 2022मध्ये भारताने एकूण किती पदकं पटकावली आहेत? एशियन गेम्स 2022मध्ये भारताने एकूण किती पदकं पटकावली आहे? फक्त हातवर करा, ठीक आहे. येतं इकडे कोणाला? अरे सांगा सांगा, या साईडला
103.
नाही मित्रांनो. तर मित्रांनो याचं उत्तर आहे 107, ठीक आहे. तर एशियन गेम्स 2022मध्ये भारताने 107 मेडल्स पटकावले, त्यामध्ये 28 गोल्ड, 38 सिल्वर आणि 41 ब्रॉन्झ असे एकूण मेडल पटकावले आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता? महाराष्ट्र राज्यात, फक्त हातवर करा.
गडचिरोली.
उत्तर चुकीचं आहे.
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग असं उत्तर अगदी बरोबर आहे सरांचं. या सर जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी मित्रांनो.
तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तर लक्ष द्या मित्रांनो सर्वांनी इकडे. तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा कोणते शहर छोटा नागपूर पठारावर स्थित आहे? कोणते शहर? सामूहिक उत्तर देऊ नका फक्त कोणीही, ठीक आहे, नाहीतर प्रश्न आपण बात करू.
छोटा नागपूर पठारावर.
छोटा नागपूर पठारावर कोणते शहर स्थित आहे? नाही, मुख्य शहर सांगा फक्त, ठीक आहे, नाही तसे भरपूर शहर असतात या साईडला.
प्रश्न सांगा सर.
छोटा नागपूर पठारावर कोणते शहर स्थित आहे? उत्तर चुकीचं आहे मित्रांनो. येतं इकडे कोणाला? नाही सर, याचं उत्तर आहे मित्रांनो रांची. ठीक आहे, रांची कशाची राजधानी आहे? झारखंडची. तर रांची हे शहर छोटा नागपूर पठारावर स्थित आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा 2011च्या जनगणनेनुसार, ठीक आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात साक्षरतेचे प्रमाण किती? टक्केवारी सांगा मला. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात साक्षरतेचे टक्केवारी किती?
82.
82 पॉईंट.
89.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. हां, 82.90 असं याचं उत्तर आहे. ठीक आहे, पण 89 चालते आपल्याला, काही हरकत नाही. तर सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो सरांसाठी. तर सर आता तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, मला सांगा कोणत्या तृणधान्यामध्ये सर्वाधिक तेल आढळते?
सोयाबीन.
नाही, सर्वाधिक तेल सर, सोयाबीनमध्ये सर्वाधिक प्रोटीन आढळते.
शेंगदाणे.
नाही, उत्तर चुकीचं आहे मित्रांनो. येते इकडे कोणाला? आता सर्व कडधान्याची यादी तयार होऊन जाईल. तर मित्रांनो याचं उत्तर आहे मका. ठीक आहे, तर मक्या या तृणधान्यामध्ये आपल्याला सर्वाधिक तेल पाहावयास मिळते मित्रांनो. तर बघा सर्वांनी लक्ष द्या, पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा आर्थिक भूगोलाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? आर्थिक भूगोलाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? इकडे
Adam Smith.
नाही सर, आर्थिक भूगोलाचे सर, इकडे या साईडला. तर मित्रांनो याचं उत्तर आहे चिशॉलम. ठीक आहे, चिशॉलम यांना आर्थिक भूगोलाचे जनक म्हणून ओळखले जाते. तर बघा आता आपण शेवटचे 5 मिनिटं पुन्हा एकदा पहिल्या फेरीसाठी प्रश्न विचारणार आहोत. तर यावेळेस बरोबर उत्तर द्या. मला सांगा कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात उंच पूल कोणता? ठिकाण सांगा, सामूहिक उत्तर देऊ नका.
पानवळ.
पानवळ असं सरांनी उत्तर दिलं आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या द्या. या सर पुढे या. तर बघा मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं आहे पानवळ. आता आपण सरांना दुसरा प्रश्न विचारू.
नाव सर आपलं?
ओंकार मेरड.
ओंकार मेराट. मला सांगा, महाराष्ट्रातील मोसमी पाऊस हा प्रामुख्याने कोणत्या प्रकारात मोडतो? महाराष्ट्रातील मोसमी पाऊस हा प्रामुख्याने कोणत्या प्रकारात मोडतो?
नैऋत्य ईशान्य.
नैऋत्य ईशान्य असं सरांचं म्हणणं आहे.
नैऋत्य ईशान्य वाऱ्यांमुळे पडतो.
नाही, पडतो नाही, मोडतो, मोडतो. महाराष्ट्रातील मोसमी पाऊस हा प्रामुख्याने कोणत्या प्रकारात मोडतो?
आंबेसरी.
नाही सर, म्हणजे मला सांगा तुम्ही, म्हणजे ज्या प्रकारे मोसमी वाऱ्याचे प्रकार असतात तर त्या कोणत्या प्रकारात मोडतो महाराष्ट्रातील मोसमी पाऊस? येते इकडे
नाही, जाऊ ते नाही.
सांगा सर इकडे. ते प्रतिरोधक पर्जन्य झालं मित्रांनो, बरोबर आहे. म्हणजे मला सांगा, पावसाचे आता मोसमी, त्याचं उत्तर असं आहे नैऋत्य मोसमी पाऊस. महाराष्ट्रातील मोसमी पाऊस, महाराष्ट्रातील मोसमी पाऊस हा कोणत्या प्रकारात मोडतो? नाही नाही, त्यांनी आधी वेगळं उत्तर सांगितलं होतं, नैऋत्य ईशान्य असं, तर या पर्जन्यामुळे पाऊस पडतो असं त्यांचं म्हणणं होतं. हा PSI 2012ला आलेला प्रश्न आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न मला सांगा, कोणत्या देशाच्या संसदेचे नाव, कोणत्या देशाच्या संसदेचे नाव राष्ट्रीय पंचायत म्हणून ओळखले जाते? कोणत्या देशाच्या संसदेचे नाव राष्ट्रीय पंचायत म्हणून ओळखले जाते?
नेपाळ.
नेपाळ. उत्तर सरांचं अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. तर पुन्हा एकदा सर चांदीचं नाणं जिंकण्याच्या शर्यतीत आले आहेत. तर आपण आता बघूया सर दुसरं चांदीचं नाणं मास्टर माइंड अकॅडमीमध्ये पटकावतील का? सरांसाठी झालेले प्रश्न आहे, प्रश्न रिपीट नाही झाली पाहिजे मित्रांनो, कारण की खेळ आपल्या विद्यार्थ्यांसोबत ऑनलाईन विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे. मला सांगा सर, करंट अफेअरचा प्रश्न आहे यावर्षीचा 2023चा. 108वी भारतीय विज्ञान काँग्रेसचे आयोजन कुठे करण्यात आले? 108व्या भारतीय विज्ञान काँग्रेसचे आयोजन कुठे करण्यात आले?
नागपूर.
नागपूर. उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. ठीक आहे, फक्त मागून सरांना सांगत नाही आहे ना कोणी? हां, तेच म्हटलं. ठीक आहे, तर सर नाव आपलं?
नानाभाऊ शिंदे.
तर नानाभाऊ शिंदे यांनी सलग दोन प्रश्नांची अचूक उत्तर दिली आहे आणि ते थेट आता जाऊन पोहोचले चांदीच्या नाण्यापर्यंत. जर आता नानाभाऊ शिंदे सरांनी तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं तर त्यांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तके. आणि जर आपल्या ऑनलाईन विद्यार्थ्यांना जर हे पुस्तक लागत असेल मित्रांनो तर ई बुकच्या स्वरूपात सुद्धा हे पुस्तक अवेलेबल आहे. त्याची लिंक आणि ॲपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि सोबतच ऑफलाईन हे पुस्तक कुठं अवेलेबल आहे त्याचीसुद्धा संपूर्ण माहिती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. चला तर आता आपण बघूया सर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देतील का आणि पटकावतील का चांदीचं नाणं.
तर सर तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न असा आहे, मला सांगा, फक्त कोणीही उत्तर देऊ नका. मला जर उत्तर ऐकू आलं तर मी प्रश्न कॅन्सल करेल, ठीक आहे? मागून सुद्धा देऊ नका. भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य म्हणून कोणतं राज्य प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रातील. उत्तर सांगण्याचा प्रयत्न करू नका, मी कॅन्सल करून. सर पुढे या सर तुम्ही थोडं, ठीक आहे? प्रश्न चुकी राज्य विचारलं, अरे महाराष्ट्र म्हटलं का मी? सॉरी, काही हरकत नाही, होऊन जाते. तर बघा प्रश्न व्यवस्थित विचारू आपण. सरांसाठी तिसरा प्रश्न असा आहे, भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक म्हणून कोणतं राज्य प्रसिद्ध आहे?
ओडिशा.
सरांचं उत्तर चुकलेलं आहे मित्रांनो. इकडे वळूया आपण, एक मिनिट सांगा. आसाम असं या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. या सर, या पुढे. तर सरांसाठी आता आपण दुसरा प्रश्न घेऊया. मला सांगा सर तुम्ही, लक्ष द्या सर्वांनी मित्रांनो, ठीक आहे? आपला आता दुसरा प्रश्न आपण सरांना विचारूया. मला सांगा सर, समान वेतन कायदा कोणत्या सालचा आहे?
समान वेतन 76.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या. 1976चा समान वेतन कायदा आहे. सर नाव आपलं?
दीपक आंधळे.
तर दीपक सरांनी दुसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलंय आणि आता ते थेट जाऊन पोहोचले आहे चांदीच्या नाण्यापर्यंत. तिसऱ्या प्रश्नाचं जर उत्तर सरांनी बरोबर दिलं तर सरांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तक. तर सर तुमच्यासाठी फायनल प्रश्न, मला सांगा, 18 वर्ष पूर्ण करणाऱ्या भारतीय नागरिकाला कोणत्या घटनादुरुस्तीमुळे मतदानाचा अधिकार प्राप्त झाला?
75
नाही सर, 75व्या नाही.
85, सॉरी,
नाही सर, वर्ष सांगितलं तरी चालेल मला.
एक मिनिट, 76.
नाही सर. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे 1989. 1989 साली सर कोणती घटनादुरुस्ती?
85.
61व्या घटनादुरुस्तीनुसार 1989 साली 18 वर्ष पूर्ण करणाऱ्या भारतीय नागरिकाला सुद्धा मतदानाचा अधिकार प्राप्त झाला. तर मित्रांनो अशा प्रकारे पुढे या सर, पुढे या, पुढे या. तर मित्रांनो अशा प्रकारे मास्टर माइंड अकॅडमीमध्ये चांदी सरांना पटकावला. सर नाव आपलं?
राठोड विशाल.
तर विशाल राठोड सरांनी चांदी सरांना पटकावलं, त्याबद्दल विशाल राठोड सरांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आपला MPSC चालता बोलताचा हा कार्यक्रम त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभाग नोंदवला आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. तर आपण आता विशाल राठोड सरांचं एक मिनिटं मनोगत ऐकून घेऊया. सर, सांगा शो विषयी आणि तुम्हाला कसं वाटतं चांदीचं नाणं जिंकल्यानंतर?
काय नाही सर, बरंच वाटतं. नेमकं असं काय स्पर्धा परीक्षा चालू आहे, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना तर चालू खालीवर होतच असतं चालू, एवढं काय विशेष नाही. तर.
सरांना काही हरकत नाही. तर सरांचं जे एम आहे ते थोडं अजून यापेक्षा उंच आहे. तर सरांनी ज्या प्रकारे चांदीचं नाणं इथे पटकावलं त्याच प्रकारे सर लवकरात लवकर येणाऱ्या काळात लवकरात लवकर पोस्टसुद्धा पटकावतील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सायंबर सरांना 2 मिनटं मी त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी बोलवतो.
सर्वप्रथम MPSC चालता बोलताची टीम आमच्या अकॅडमीमध्ये, आमच्या अभ्यासिकेमध्ये आल्याबद्दल मी सर्वप्रथम आशिष भाकरे सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून स्वागत करतो. इथं आले, आमच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळे प्रश्न विचारले, त्यांना उत्साह निर्माण केला. त्यातल्या एका विद्यार्थ्याने चांदीचं नाणं देखील पटकावलं. असा हा उपक्रम सर्व महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन ते चालवतात. त्यांना या शोसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
तर thank you sir. तर मित्रांनो, अशा प्रकारे मास्टरमाइंड अकॅडमीमधील शो यशस्वीरित्या पार पडला असे मी जाहीर करतो. आणि सोबतच आपल्या ऑनलाईन सर्व विद्यार्थ्यांना, जे आपले प्रेक्षक आपल्या MPSC Chalta Bolta show नेहमी पाहतात, त्यांच्यासाठी तुम्हाला सुद्धा जर मित्रांनो IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक लागत असेल तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर कृपया तुम्ही चेक करा. आणि तुमच्या अभ्यासिकेमध्ये तुमच्या जिल्ह्यातसुद्धा शो घ्यायचा असेल तर कृपया तुम्ही संपूर्ण तुमची माहिती, अभ्यासिकेचा नंबर कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही नक्कीच तुमच्या शहरात येऊन शो घेऊ. तर भेटूया मित्रांनो आपण आता पुढच्या एपिसोडमध्ये.